नाचणाऱ्या मोरांचे फोटोग्राफ्स, त्यांचे व्हिडिओ बनवून ते सोशल मीडियामध्ये व्हायरल करू नका. सातारा गोळीबार मैदानात पिसारा फुलवून नाचणाऱ्या मोरांसंदर्भात वन्यजीव रक्षक सुनील भोईटेंचे आवाहन. सातारा शहरातील गोळीबार मैदान परिसरातील मागील 10 दिवसांपासून पिसारा फुलवून नाचणाऱ्या मोरांची क्रेज सर्वत्र पसरली आहे. सध्याची सुळसुळाटी सोशल मीडियाच्या माध्यमातून ती आता वर्तमानपत्रे आणि न्यूज चॅनलवर देखील झळकू लागले आहेत. मात्र समाजमाध्यमातील एकाही माहितीगार विषयतज्ज्ञ व्यक्तीने अथवा प्रसारमाध्यमांनी त्याच्यातील वास्तव्य समोर आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. सुनील भोईटे हे मानद वन्यजीव रक्षक असून त्यांनी आपल्या आजवरच्या पक्ष्यांच्या माहितीबद्दल, त्यातही मोर या पक्षाच्या माहितीबद्दल विस्तृत विवेचन पुढीलप्रमाणे केले आहे. मान्सूनच्या पूर्वसंध्येला वळीवाच्या उत्तरार्धापासून ते मध्यपर्जन्य हंगामापर्यंत आपल्या मोरांचे वास्तव्य असलेल्या भारतभरातील सर्व ठिकाणी या प्रकारची मोरांचे पिसारा फुलवून सौंदर्य प्रदर्शन पाहायला मिळू शकते. मानवी भाषेत याचे नामकरण मोराचे नाचणे असे झाले आहे. सर्वसामान्यपणे हा हंगाम मोरांचा विणीचा हंगाम म्हणून ओळखला जातो. विणीच्या कालखंडात बहुतांश सर्व सजीवांमध्ये नर त्याच्या सौंदर्यात्मक अंगाचे, त्याच्या बलस्थानाचे प्रदर्शन अथवा दिखाऊ स्वरूपातील मांडणी करत असतो. याच्या मागे खरे तर त्या नरांच्या ठिकाणी असणाऱ्या उच्चतम जनुकीय गुणांचे ते प्रतीक असते. यामधून उद्देश असा की त्याच्या या जनुकीय बल किंवा सौंदर्याला भाळून एखादी उन्नती मादी त्याच्याबरोबर रत होईल आणि त्या माध्यमातून पुढील पिढी ही त्यापेक्षाही उन्नती जनुकीय बल किंवा सौंदर्याचे पुरस्कार करणारी असेल. अशा पद्धतीने स्वतःची मांडणी अनेक जीवांमध्ये पाहायला मिळते. यामध्ये मोरासह झुकणारे साप, प्रजननासाठी पाण्याच्या विरुद्ध लागणारा माशांचा चढ, 8 ते 10 दिवस मादीबरोबर रथ होत रेंगाळणारा वाघ अशी अनेक उदाहरणे देता येतील. या दरम्यान प्रदर्शनकारी नर अथवा रथ होणारी मादी यांना अक्षरशः कशाचेही भान राहत नाही. त्यांचा उद्देश आणि साध्य एकच असते आणि ते म्हणजे मिलन. बऱ्याच वेळा मग ते परभक्षींचे भक्ष्य होतात, अपघाताने जखमी होतात अथवा मग या गोळीबार मैदानावरील मोरांसारखे माणसाच्या वस्तीमध्ये आल्याचे देखील त्यांना भान न राहता ते तिथे पिसारा फुलवून लांडोऱ्यांसाठी प्रदर्शन भरवतात आणि लोकांना मात्र विनाकारणच वाटतं की अरे मोर माणसामध्ये येऊन नाचत आहे. तर वास्तव्य असे आहे की मोर माणसांमध्ये येऊन नाचत नाहीत, तर मोर नाचणाऱ्या जागांच्या ठिकाणी आपणच गेलो आहोत आणि की जे क्षेत्र आपल्याला वर्ज्य आहे. एवढ्यावरच न थांबता त्या वा त्या नाचणाऱ्या मोरांचे फोटोग्राफ्स, त्यांचे व्हिडिओ बनवून ते समाजमाध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये व्हायरल करणे आणि त्यांच्या त्या अत्यंत एकांतवासात केलेल्या जाणाऱ्या मिलनाची जाहिरात करायची. मित्र हो, अशी क्षेत्रे ही वन्यजीवांची बेडरूम असतात. आपल्याला जर आपल्या बेडरूममध्ये कोणी डोकावलेले चालत असेल अथवा आपल्या बेडरूममधील प्रणय समाज माध्यमांमध्ये प्रचारित किंवा प्रसारित करणे मान्य नसेल तर कृपया ही वाईल्ड प्रणयाधारण तरी कशाला व्हायरल करताय?
मित्र हो, अशा कोणत्याही ठिकाणी आपण शक्यतो जाऊ नका. निदर्शनास आल्यास इतरांना सांगू नका, त्याची जाहिरात करू नका, जेणेकरून या वन्यजीवांच्या नैसर्गिक अंतप्रेरणेमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा निर्माण होईल. अशा प्रकारचे वन्यजीव मानद रक्षक सुनील भोईटे यांनी सर्वांनाच आवाहन केलेले आहे.
मी सुनील भोईटे, साताऱ्याला मागील काही एक 25 ते 30 वर्षांपासून निसर्ग संवर्धन आणि पर्यावरण रक्षणामध्ये आम्ही काम करत आहोत. तर ह्या जो काही गोळीबार मैदान, साताऱ्याच्या शहराच्या नजीकचं काही गोळीबार मैदान, इथं जो काही आपल्याला प्रकार गेल्या काही दिवसांपासून नजरेस पडत आहे की मोर मानवी वस्तीमध्ये येऊन पिसारा फुलून नाचत आहेत. तर मित्र हो, पहिल्यांदा ही गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे की कोणत्याही प्रकारच्या या वन्यजीवांच्या आदिवासी क्षेत्रामध्ये ज्यावेळेला आपण तिथं सेल्फी घेण्यासाठी की म्हणजे मोर माणसामध्ये येऊन नाचतायत म्हणून तिथं जाऊन सेल्फी घेणं, व्हिडिओ घेणं आणि त्यांच्याबरोबरचं जे काय आपलं अस्तित्व आहे ते सिद्ध करणं, तर कृपया ह्या गोष्टी आपण करू नयेत. याचं कारण असं की जो काय एक समज म्हणण्यापेक्षा जो गैरसमज आहे की मोर माणसांमध्ये येऊन नाचत आहेत, तर मित्र हो, मोर माणसांमध्ये येऊन नाचत नाहीत, तर त्यांच्या नाचण्याची ठिकाणं किंवा त्यांची प्रणयाराधनाची ठिकाणं ही तिथं जाऊन आपण माणूस तिथंपर्यंत जाऊन पोचलेला आहे. मित्र हो, ही वन्य प्राण्यांची बेडरूम्स आहेत आणि ह्या बेडरूम्समध्ये आपण जाऊन तिथं अतिरेकी आणि अविवेकी हस्तक्षेप आपण करत आहोत. तर कृपया हे थांबवावं. अशा ठिकाणी ज्या काही अशा म्हणजे मोर असतील किंवा आपण जुगणारे साप बघतो किंवा बऱ्याच वेळेला आता काजव्यांचं एक खूप विचित्र पद्धतीचं फॅड एक ह्या सोशल मीडिया आणि सगळ्या प्रसारमाध्यमांच्या ह्याच्यातून लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. तर काजवे जे काही त्यांच्या प्रकाशमान करतात रात्री ह्याच्यासाठी, तर ते प्रणयाराधन आहे आणि तो माद्यांसाठी दिला जाणारा मेटिंग कॉल आहे नरांकडून. तर ह्या अशा ठिकाणी आपण जाऊ नये. हा त्यांच्या नैसर्गिक अंतप्रेरणेमध्ये त्यांच्या मेटिंग किंवा आपण त्यांना असं म्हणूया की मिलन काळातील आपण मानवी हस्तक्षेप आपण थांबवावा, जेणेकरून त्या पिढ्या दर पिढ्या नियमित मिलनानं आपल्याला चिरंतन पाहता येऊ शकतील. तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सातारा शहर आणि परिसरातील किंबहुना या अशा प्रकारे मोर किंवा वन्य प्राण्यांचं जाहीर प्रदर्शन वेगवेगळ्या सोशल मीडियाजमध्ये फेसबुक, व्हॉट्सॲप असेल किंवा वर्तमानपत्र असतील, न्यूज चॅनल्स असतील, याच्या माध्यमातून वृत्तपत्र आणि वाहिन्यांच्या प्रतिनिधींना माझं आव्हान असेल की या बातम्यांची आपण खातरजमा करावी, या घटनांच्या मुळाशी जाऊन त्यातलं शास्त्र अथवा त्यातला निसर्ग नियम आपण समजून घ्यावा आणि ह्या अशा विपर्यस्त बातम्या प्रसिद्ध आणि प्रसारित करू नयेत, असं एक माझं आव्हान राहील, माझी कळकळीची विनंती राहील आपणा सर्वांना. यासह नागरिकांनी देखील अशी जर काही आपल्याला ठिकाणी निदर्शनाला आली तर अशा ठिकाणी शक्यतो ही ठिकाणं कुणाला सांगू नका, जेणेकरून विनाकारण आपल्यासहित अजून इतरांचा तिथं हस्तक्षेप वाढेल आणि त्यांच्या नियमित नैसर्गिक प्रक्रियांमध्ये अडथळा निर्माण होऊ शकेल.
यामध्ये आपल्याला आणखी एका गोष्टीची वाढ करता येईल किंवा आणखी एका गोष्टीचं आपल्याला यामध्ये सांगता येईल की याच्याशी संबंधित म्हणजे वन्यजीव अथवा जे काही वनं आहेत त्या वनानी वनांच्या आधारे राहणाऱ्या जीवांशी निगडीत काम करणारा किंवा त्याचं प्रशासन सांभाळणारा वनविभाग आहे. तर त्या वनविभागानं देखील किंवा संबंधित विभागानं म्हणजे वनविभाग प्रादेशिक असेल, वन्यजीव विभाग असेल, तर या विभागांनी देखील या अशा गोष्टींमध्ये घटनांमध्ये अत्यंत दक्ष राहून या भागामध्ये याच्या भागातील ह्या प्रभाव क्षेत्रातील भागातील लोकांचं प्रबोधन करून लोकांना अशा गोष्टी करण्यापासून परावृत्त करावं. यापेक्षा जर अशा काही गोष्टी घडून आल्या आणि त्याची वारंवारता वाढत राहिली तर प्रसंगी कारवाईचा बडगा देखील आपण उगारण्यास हरकत नसावी.